नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आमच्या खारेपाटमधील फेमस असे मिठाचे आगर, जी आता उन्हाळ्यात जे पीक घेतला जातो, आपण पीकच बोलू शकतो मिठाचा. तर समोर बघू शकता आमच्या गावातील बाबा आहेत, यांचे समोर बघू शकता इथे आपली खाडी आहे, इथे खाडी आहे समोर बघू शकता, तिकडे तिकडे हे खाडे आहे समोर आणि त्याच्याच बाजूला आहे मिठाचे आगर आहेत. तर मीठ कसा केला जातो आणि त्याच्यासाठी काय प्रोसेस करायला लागते ते बाबांकडून ऐकून घेऊ आपण. आणि समोर बघू शकता एक 7 ते 8 मिठाचे आगर आहेत. तर कशा प्रकारे केला जातो ते आपण बाबांकडून विचारून घेऊ. पण त्याच्या अगोदर मित्रांनो, चॅनलचा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आज स्किप न करता पहा. आणि मिठासाठी काय मेहनत लागते ते तुम्हाला आता समजणार आहेत. एवढ्या उन्हात म्हणजे भरपूर असं ऊन आहे, आता 11 वाजलेले आहेत आणि ऊन भरपूर लागते, पायाला नुसते चटके बसतात. त्या उन्हात ही लोक काम करत असतात मित्रांनो. तर त्यांच्याकडून ऐकून घेऊया. तर बाबा नमस्कार, तुमचं प्रथम नाव सांगा.
गजानन मारुती पाटील.
तर बाबा, एवढ्या उन्हात तुम्ही काम करता, काय प्रोसेस असते म्हणजे मीठ तयार करण्यासाठी?
कारण पहिले प्रथम आपण आल्यावर कोंडी अशी असतं, अशी कोंडी असतं बाबू.
हां,
अशी कोंडी असल्यावर हिचा हा मल काढायला लागतो. असा आम्ही मल काढतो, असा हा मल काढतो पूर्ण.
हे बघा, हां,
असा पूर्ण मल काढतो. मल काढल्यावर असा ह्यावर टाकतो बाहेर. असा टाकल्यानं बाबू पूर्ण ही कोंडी सगळी उकारली जातं, ही कोंडी उकारली जातं.
म्हणजे पूर्ण मल काढायला लागते याचा.
हा, पूर्ण पूर्ण मल काढावं लागतं. जी ओरिजिनल माती असतं ना आमची, ओरिजिनल हे असतं तो काढता कामा नये.
हां,
हा ओरिजिनल आहे, कडक आहे.
म्हणजे खाली कडक आहे का त्याच्या? हां, म्हणजे ती वरची जी
हा वरची जो मल आहे, हा मल पूर्ण असा बाहेर काढायला लागतं. हा मल काढण्यानं पूर्ण काढली की याच्यात संध्याकाळी आम्ही पाणी लावतो, एकदम फार नॉर्मल पाणी लावतो, भिजला भिजला नाही असा.
हां
आणि नंतर हां लेवल करतो तिची.
हां, म्हणजे थोडासा पाणी. तर इथं बघू शकता, ती जी समोर ही कोंडी आहे ती बघा, समोर बघू शकता पूर्ण लेवल केलेली आहे त्या कोंडीची. या दोन याच्यामध्ये समोर जी कोंडी आहे त्याची पूर्ण लेवल केलेली आहे. म्हणजे ती अशा प्रकारे पहिला त्याची माती काढली जाते, नंतर मग तसे प्लेन केले जातं आणि नंतर मग पाणी सोडलं जातं ना बाबा?
नाही, ते चौपायला लागतं, तुडवून तुडवायला लागतं, तुडू तुडून कडक बनवायला लागतं.
चोप. हां
कडक बनवल्यावर ती भुतक्यानी ठोकली जातं.
हां हां हां,
भुतक्यानी ठोकली की त्याच्यात आम्ही हीट पाणी लावणार. हीट पाणी लावल्यावर आणि त्याच्यापासून पाण्यापासून मीठ तयार करणार.
पाण्यापासून मीठ.
पाण्यापासून मीठ तयार करणार. पुन्हा ती कोंडी अशी वसली जातं, अशी वसली जातं.
ते बघा समोर बघू शकता त्यांचे भाऊ करत आहेत.
अशी ती वसली जातं. वसल्यावर पुन्हा ती ठोकायची, तिच्या चारही बाजूला ठोकायच्या आणि नंतर हीट पाणी लावायचं.
हा,
हीट पाणी नाही, हीट म्हणजे पूर्ण तयार झालेलं असा पाणी तयार व्हायला लागतं.
म्हणजे हीट म्हणजे गरम पाणी, पूर्ण तयार झालेला पाणी. हा बघा, हा पाणी तयार झालेला आहे.
हा हीट पाणी आहे बाबू. हा
हा कसा काय समजायचा बाबा पाणी तयार झालाय तो?
हीट पाणी म्हणजे प्रत्येक याच्यात असा फिरवायला लागतं, फिरवू फिरवू फिरून घ्यायला लागतं.
हा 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 हा
ह्यात मोठ्या ताप इथून
म्हणजे तिकडे बघू शकता, पाठी तिकडे पाणी साचून ठेवलेलं आहे. इकडे या बाजूला त्या बाजूला पाणी साचून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर बाबा हा पाणी इकडे घेतला जातो काय?
हां साईजमध्ये घेतला जातात आणि तो असा फिरवून तो पाणी हीट केला जातं.
हा.
हीट केल्यावर तो पाणी लावायचा कुंडीत.
हम्म
कुंडीत लावल्यावर ती लागतं. लागली म्हणजे अशी सफेद कड दिसत तिची नॉर्मल. तिकडे दाखवतं, चल त्याला कड दाखवतं, कळी जातं.
हम्म चला, हे बघा.
हां, नॉर्मल कड दाखवले. कड लागली की आम्ही समजतो कुंडी लागली.
हा हा म्हणजे बाजूलचे सफेद झाला तर कोंडी लागली समजायची.
कुंडी लागली की तो हां कुंडी लागली समजायची. मग तो काढलेला मीठ त्याच्यात पहिराचा,
म्हणजे आपल्याला पहिला जसं आपण जसं भात पेरतो तसं मीठ पण पेरायला लागतं.
पाण्यापासून तयार करायला लागतं. हां, भात पेर, हा बघ मीठ पेरलाय.
हा बघा, समोर बघू शकता, हा मीठ पेरलेला आहे. पहिला थोडासा पाणी घेऊन त्याच्यात मीठ पेरलेला आहे, ज्याने काही खारटपणा जास्त वाढायला लागतं काय,
आणि त्याच्यापासून त्यात ह्याला मिठाला तंतू धरून तो मोठा खडा होतो.
मोठा खडा होता.
मोठा
तर बघू शकता मित्रांनो, ही कोंडी आहे आणि तिकडे मीठ काढलेलं आहे, म्हणजे ज्या त्या कोंडीतलं मीठ तयार झालेलं आहे.
मोठा खडा म्हणजे असा होतो, असा होतो.
हे बघा, हा मोठा खडा. एकदम नॅचरल पद्धतीने कोणताही केमिकल न वापरता हे मिठाची शेती केली जाते.
हां, ते बघ.
तर समोर बघू शकता, आता हा जो आपण टाकलेला आहे मीठ, तो किती दिवसात तयार होईल बाबा?
हां, 8 दिवसात तयार.
8 दिवसात कोंडी तयार होईल.
हां, हिला जवळजवळ 4 वेळा फोडायला लागतं, सैल करायला लागतं.
सैल करायला म्हणजे घट्ट होतं काय मीठ?
हां, घट्ट होतं.
हा हा
घट्ट म्हणजे उभा राहिलास तर ती आतमध्ये नाही जाणार किंवा तुझा पाऊलसुद्धा उठणार नाही, कारण ती खाली
हा हा. तर दिवसातून बाबा इथे किती तास असता तुम्ही?
दिवसभर असतं.
दिवसभर असता.
हां.
तर मित्रांनो बघा किती मेहनत आहे, कारण जिथे उभं राहिलो आम्ही, पायात चप्पल नाही माझ्या आणि ह्यांच्या पण पायात चप्पल नाही, बिना चप्पलेचे हे काम करतात. कारण एवढा ऊन आहे तरी पण ही माणसं काम करतात. एवढा गरम लागतोय पायाला की इथे उभा नाही राहत. तर तुम्ही बोलत असाल मीठ महाग, पण एकदम नॅचरल पद्धतीने, ऑथेंटिक पद्धतीने केलेली अशी मिठाची शेती. तर पूर्ण आपण प्रोसेस बघणार आहोत. तर बाबा आपण आता हा मीठ तयार झाला आहे, आता हा 8 दिवसात तयार होतो.
हां, 8 दिवसात
तर हा बघा समोर इथे कोंडी लावलेला आहे. इथे मीठ कसा पेरला जातो?
पहिला आपण हाताने पेरायचा.
हाताने पेरला जातो.
आता हाताने असा पेरला जातं. आता मी धरायचा आणि असा पेरायचा तो असा.
हा हा, म्हणजे एका कोंडीला, आपली ही कोंडी लावलेली आहे, त्याला किती किलो तरी पण मीठ पेरायला लागतं?
हे बघ, 12 पिशव्या आलात मीठ.
म्हणजे एका कोंडीतनं 12 पिशव्या आल्या.
12 पिशव्या मीठ आला.
मग त्याला आता आपण कसे जशी भाताची हे करतो, शेती करतो, आता 1 एकराला आपण समजा 2 पिशव्या टाकल्या तर ह्याला किती पिशव्या पेरायला लागतात?
हां हां हां.
म्हणजे
ह्याला पिशव्या आता मी 8 पहिल्या पिशव्या. तुम्हाला कमी निघलाय तर ह्याला मी 8 पिशव्या पहिल्या.
हां हां, म्हणजे जेवढा आपण पैरू तेवढा आपल्याला भेटेल,
पाहिजे. हां, त्याचे टिपटीन मिळतं टिपटीन.
टिपटीन भेटतं. आता 8 पिशव्या पेरल्या तर कितीची अपेक्षा आहे तुमची?
त्यात 24 पिशव्यांच्या पेक्षा.
24. तर बघू शकता मित्रांनो, आता त्या आपण बाबा कोंडीबद्दल जाणून घेऊया. इथे बघा पहिली प्रोसेस म्हणजे कोंडीची. आता हा इथे मीठ पेरलेला आहे, तर तिकडे बघा पहिली प्रोसेस असेल कोंडीची. तर आपण बघूया कशा प्रकारे केला जातो. तर आपण बाबा ही ती मागाशी दाखवली कोंडी, त्याच्यात पाणी घेतलेलं होतं, पण ही बघा आताच नवीन हा मीठ काढलेला आहे का?
हां हां हां, काढला, आत्ताच काढला.
तर बघू शकता. आणि ह्याची काय प्रोसेस असणार आहे?
ह्याची बाबू आता ही पूर्ण चोपायला पाहिजे, डब्बल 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 बुटक्यान ठोकायला लागतं.
म्हणजे बुतका म्हणजे आपला भुरवणा वगैरे त्याने ठोकायला लागतं काय?
हां हा, बुरवणं. हां, बुटका असतं
तर नंतर मग पाणी कधी घेतील त्याच्यात?
ह्याच्यात. म्हणजे हे सबन ठोकणार, चारी बाजूवर ठोकणार, नंतर रात्री संध्याकाळी पाणी लावणार.
हां, संध्याकाळी पाणी लावणार.
रात्रीचा इथे जाताना पाणी लावणार.
हां हां. तरी तुम्ही बोललात आता ह्या 3 ते 4 महिनेच उद्योग असेल, 4 महिने.
हा, 4 महिने.
तर 4 महिन्यात काय त्याच्यात फायदा वगैरे?
फायदा होय. 4 महिन्यात मजुरी आम्हाला 400 रुपये मिळते.
हां
400 रुपये मजुरी समजा तर लोकांच्या दिवसभर काम करण्यापेक्षा आपलीच केलेलं बरं आहे.
हां, आपले. तर बाबा मला सांगा, तुम्ही हा उद्योग कधीपासून चालू केलात?
तुला काय सांगते, 1942 सालला अजयी 11 एकर जमीन 1100 रुपयाला घेतली आणि त्याच्यात या 1.25 एकर मुठावर केला, अजयने केला, बाबाने केला, आता मी करते.
हां हां, म्हणजे आमच्या गावातील जुने हे मिठाचे आगर 1942 पासून चालू झालेत.
मग 3 पिढ्या झाल्या.
तर बाबा सांगू शकतात त्यांचे बाबाच्या बाबाही चालू केलेला हा बिझनेस ते पुढे चालवतात, त्यांची मुलं चालवतील. पण आता मला वाटत नाही की, कारण इथे पूर्ण आमच्या जमिनी गेलेल्या आहेत आणि इकडे पूर्ण खांडी गेलेल्या आहेत. तर बाबा खांडी गेल्यात, त्याचं पाणी वगैरे कसं काय तुम्ही काय नियोजन करताय?
हे हे बघ, हे उंच भाग आहे.
हां
हा खाडे आमचा क्षेत्र उंच आहे, त्याच्यात असा बंदिस्ती घेतो,
हां,
म्हणजे कुठं पाणी जर येत असेल तर तशी ही माती घेतो ना, मातीने ती सावरतो. काय
त्या पण मेहनत आहे, कारण या पाण्याला रोखणं काय शक्य नाही.
ना.
तर मित्रांनो ती कोंडी बघितलीत आपण, तिचा उत्पन्न घेऊन झालेला आहे. आणि समोर बघू शकता ही आता चालू करणार आहे, ती 8 दिवसात तयार होईल. तिकडची पण त्याच्यात मीठ पेरलेलं आहे. आणि तयार झालेली कोंडी आता बघूया आपण मिठाची.
हे बघा,
ही बघ बाबा, अशी सैल करायला लागते ती.
हे बघा समोर बघा, याच्यावर पूर्ण ते दात्यांचं कुठलं ते, हे बघा, हे दात्यांचं हे मारलेलं आहे, सैल केलेलं आहे मीठ.
ही सैल. ठीक आहे.
बाबा बोललात कडक होतोय मीठ, त्याच्यावर आपण उभा राहू शकत नाही, उभा राहू तरी पण तो हे नाही होणार.
हे बघ, हे बघ, अशी ते सैल करायला लागते अशी एकदम सावकाश, माते येता कामा नये बाबू.
हे बघ, सावकाश सावकाश का एकदम? हा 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 बघू शकता कशा प्रकारे केलं. याच्यात किती बाबा मीठ पेरलेलं आहेत?
ह्याच्यात पण 8 पिशव्या करेल.
8 पिशव्या पेरल्या आहेत. तर समोर बघू शकता मीठ तयार झालेला आहे. आता हा किती दिवसात बाबा काढतील मीठ?
आत्ता ही तयार नाही झाला, आणखीन 2 दिवस काढणार.
हा,
6 दिवस झाली तिला, 8 दिवस व्हायला पाहिजे.
6 दिवस झाले. हे बघा मित्रांनो, बघू शकता मीठ तयार झालाय आणि हा जाड पण झालाय. हा बघा, ते बोलतात ना ते हे करायला लागतं, फोडायला लागतं मीठ, साई फोडायला लागतं.
शाई पाडायला लागते ती. ती जर शाई पाडलीच नाही तर त्याचं मीठ वाढवून देणार नाही.
हा, वाढून देणार नाही. बघू शकता आणि किती सावकाश याने केले जातं काम ते. सफेद राहण्यासाठी काय काळजी घेतली जाते?
हे चोपल्या जातं ती. चोपल्याने जमीन कडक केली जातं.
हा
कडक जमीन केली की त्याच्यावर तो मीठ टाकला तर जमीन माती घेत नाही आणि मल घेत नाही, त्याच्यापासून पाण्यापासून सफेद होतं.
हा, मल घेत नाही. आणि काला मीठ फक्त त्याला माती लागलेली असते काल्या मिठात.
हां, काला मीठ त्याला माती लागलेली असतं.
तर हा बघा मीठ तयार आहे, पूर्ण सफेद आणि पूर्ण खडा मीठ एकदम नॅचरल पद्धतीने तयार केलेला. म्हणजे हे बघा समोर बघू शकता. बाबांचे भाऊ, भाऊ नाव सांगा तुमचं.
विनायक मारुती पाटील.
बघा मित्रांनो, समोर जी चालन बघू शकता तुम्ही. तर काका, मीठ हा कसा डायरेक्ट खडा येतो की कसा काय?
तो मिक्स येतं, आम्ही टाकलेला असतं पाण्यात, खाडत टाकले असतं, पण तो मोठा होऊन छोट्याचा मोठा होता.
हां
मोठा झाल्यानंतर तो आम्ही ओढला जातो वरती. वर वाढल्यानंतर तो त्याच्यातून गाळणीतून छोटा राहतो, तो आम्ही पाण्यात यूज करतो. म्हणजे ज्या प्रकारचे तो पायऱ्याला लागतो त्या प्रकारचा हा छोटा मीठ आहे, हा त्याच्यात आम्ही टाकून देतो.
हां, छोटा.
हा छोटा आणि हा मोठा आहे.
हा बघा, हा छोटा मीठ आहे,
हा याच्यातून चाळणीतून काढला आहे, हा मोठा.
हा मोठा. मोठा आणि छोटा फरक बघू शकता.
हा त्याच्यातून छोटा आहे तो
म्हणजे जो घेणारा आहे तो पण खुश होत असेल, कारण असला मोठा घेऊन शक्यतो सगळी मोठाच घेतात मीठ.
मोठा घेतो. हां, आणि
हा छोटा आहे तर ते यूज करतात.
छोटे आता हे टाकला जातं छोटा मीठ, हा पाण्यात टाकला जातो.
हां, हे बघा समोर बघ.
हा आता पाण्यात टाकला तर मीठ खाऊन जाईल, कारण त्याची प्रोसेस तयार झालेली नाही. आता पाण्यात टाकला तर हा 10 मिनिटात खाऊन टाकणार, विरघळणार तो.
10 मिनिटात म्हणजे विरघळणार.
जोपर्यंत ती कोंडी लागत नाही तोपर्यंत तो मीठ विरघळला जाईल.
हां
जोपर्यंत साखरेचा जसा प्रकारे पाक होतं तसा मिठेचा पाक होतो तयार.
हां, बघा मित्रांनो,
मिठेचा पाक होईल तयार. तुम्ही जर साखर घेतलीत आणि साखरेचा पाक झाला, तुम्ही त्याचा साखर टाकली तर विरघळू शकत नाही.
विरघळू शकत नाही.
तर ह्याच्यात मिठाचा पाक होता तयार, त्यात मिठाचा पाक तर परफेक्ट झाला तर त्याच्यात मीठ टाकलं तर तो विरघळत नाही.
हां.
अशा पद्धतीचा प्रोसेस आहे.
हां, बरं.
तुम्ही अगोदर टाकला तर खाऊन टाकेल आणि पाठीमागं टाकलं तर त्याचा सुरा होईल.
बघा मित्र, खाऊन टाकेल, चला.
अशा याच्यात प्रोसेस आहे. याच्यामुळं हा घालायला लागेल.
आता हा आपला गालाला लागेल का मीठ? हा जो काढलेला आहे तो
हा काढलेल्या वरती हा मीठ घालणार, त्याच्यातून छोटा करणार, मोठा घेणार ना बारीक टाकणार.
बारीक डबल टाकणार.
याच्यात 10 पोती टाकलं त्याचं 20 होणार.
हां हां.
म्हणजे जसा तुम्ही टाकशी तेवढं. आता मे महिन्याचा सीझन असतो, जास्त उन्हाळा असतं, त्याच्यामुळं हा जास्त हीटमुळे जास्त प्रोडक्शन आहे.
आणि याला पण असं बोलतात आपले तर बघा भाताला करप्या रोग, ह्या रोग, म्हणजे त्याला काय म्हणजे मिठाला असा कालपटपणा वगैरे काय दुसरा काय रोग वगैरे काय म्हणजे असं
रोग हा असा विषय का नाही, वाऱ्यावर असतो शेवटी.
वाऱ्यावर.
वारा जास्त असल्यानंतर चुरला जातो मीठ.
हां हां.
वारा नसला तर एकदम सायलेंट धीमे वारा असला तर व्यवस्थित राहतं.
म्हणजे
आता अतिशय वारा असला तर मीठ चुरून जातो.
हो काय.
हां, त्याच्यात आपले टाकलेलं असला मीठ तर तो चुरून टाकतो.
हां
अतिशय पण वारा नाही बरं.
हां हां.
त्याच्या वर शाई येतो, ती पाडली जाते, त्याचा बारीक मीठ उपयोग करतात पाण्यासाठी.
तर आणि तो बघा काला तिकडे मीठ आला आहे, हा कसा काय वेगळा केला जातो काला मीठ?
हां, हा वेगळा म्हणजे खाली खराब असतो, खेचला जातो आम्ही.
हां
खराब मीठ झाडांसाठी यूज शेतीसाठी वापरलेलं जातं.
हां हां. हा झाडांसाठी कशा म्हणजे?
हा झाडांसाठी म्हणजे चांगला हे नारली, आंबा,
हां हां हां
आपण शेतात पण टाकू शकतो करप्यासाठी.
हां हां
बऱ्याच ठिकाणी ऑर्डर आहे, पण आम्हाला थोडासा वाहतुकीतून नाही, त्यामुळे आम्ही देत नाही.
हां.
तरी पण जातोच आमचा 50 पोती तरी जातोच वर्षाला.
बस.
आणि तल्यात मिठासाठी, तल्यात खेकडा याच्यासाठी मिठासाठी वापर करतात.
मग यंदा कसं काय शेती म्हणजे बऱ्यापैकी चाललंय की कसं काय म्हणजे?
हा, यंदा प्रोडक्शन चांगलं आहे.
चांगलं.
मे महिन्याचा दिवस चांगले भेटले आम्हाला.
हां हां. आणि ऊन पण चांगलं आहे.
हा ऊन आहे आणि हीट चांगलं आहे आणि वातावरण चांगलं आहे.
हां
आता खांडीच्या मुळे थोडासा आम्हाला त्रास जास्त झाला, भीती वाटलं.
हां, भीती वाटत असेल.
आता का आम्ही सध्यापर्यंत वावरल्यात, आता वाचून ठेवल्यात, पण याचा पुढचा भविष्य जर जाड खांडी बांधल्या तर आम्हाला घरी जावं लागेल, अशी परिस्थिती आहे.
हां हां, बरोबर आहे.
आता या खांडी बांधतील तेव्हा आता आम्ही बराच तिकडे प्रयत्न केला, आम्ही बऱ्याच मालवल्या खांडी.
मला जर पाहिजे असेल मीठ तर कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
9112454392.
समोर नंबर येत असेल मित्रांनो, नक्की कॉल करा. जर कोणाला पाहिजे असेल तर एकदम नॅचरल पद्धतीचा मीठ तयार केलेला आहे इथे. कोणाला पाहिजे असेल तर नक्की घ्या.
बरेच फॉरेनरपासून ताज हॉटेलपर्यंत हा मीठ गेलेला आहे. म्हणजे
बघा मित्रांनो, <laughs> मिठाची खासियत बघा.
फॉरेनर बाई इथे येऊन गेली या मिठावर.
फॉरेनर पण आलेली मिठाजवळ, मीठ बघण्यासाठी.
हां, विदाऊट केमिकलचा मीठ.
विदाउट केमिकलचा मीठ.
हां, फॉरेनर बाई इथून येऊन गेली, ती स्वतः गाडी घेऊन इथं आलेली धेरणमध्ये आणि आपल्या आग्रहावर स्वतः या झोपड्यात बसलेली.
हां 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 हां
आणि फॉरेन तिने गाईड आणलेला की मीठ कसा तयार करतो, तो तिने गाईड आणून त्या गाईडच्या मार्फत तिने हे करून घेतलं माहिती.
हां हां हां. कुठनं आलेले त्या फॉरेनर?
फॉरेनर ताज हॉटेलमधून आले आणि ती दरवर्षी 4-5 पोती नेतेच आपल्याकडून ताज हॉटेलमध्ये.
हो काय, हो काय.
आणि त्याची ताजमहल
बघा मित्रांनो, इथला मीठ हा ताज हॉटेलला जातो, बघू शकता.
आणि त्याची प्रोसेसिंग करतात ताज हॉटेल. विदाऊट केमिकलचा हा मीठ भेटतं तिथे.
विद मीठ भेटतं, बरोबर आहे.
हां,
तर इथे इथला मीठ हा ताज हॉटेलला जातो मित्रांनो. बघा, आमच्या शापूर गावाचं मीठ ताज हॉटेलला जातो, यापेक्षा कुठली चांगली गोष्ट असेल. तर बघा, तर काका धन्यवाद तुमचा चांगली माहिती दिल्याबद्दल आणि खूप मेहनत करतात. तर मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करा. चांगला जर ऑथेंटिक मीठ तुम्हाला पाहिजे असेल नॅचरल पद्धतीचा, तर काकांना नक्की कॉन्टॅक्ट करा. तर काका काय रेट असेल ते सांगतील तुम्हाला.
आमचा काय आता रिजनेबल रेट बाहेर गेलं तर 500 रुपये आहे. तर इथं आपल्या लोकलसाठी 400ने देतो आपण.
हा बघा, बाहेर गेला तर 500, म्हणजे एक पोता 500 रुपये सिमेंटचा.
होलसेलमध्ये.
किती किलोचा असेल तो?
30 किलो असतं.
30 किलोचा असेल. चला काका.
आम्ही बाजारमध्ये गेलो आपल्या कोयनाड बाजार मार्केटमध्ये, तर आम्ही 4.5, 5, 5 बोलाच्या 4.5पर्यंत सोडून द्यावाचा. जसा गिऱ्हाईक असेल त्या पद्धतीने त्याचा व्यवहार करतो आम्ही.
बघा मित्रांनो.
असा पण स्वस्त दर जसा परवडनेबल असला आपल्या गिऱ्हाईकाला, एखादा माणूस बघून चांगल्या पद्धतीचा समजा असला तर तो त्याला क्वालिटी चांगली असेल तर पैसे देतो तो.
हा हा
एखादा क्वालिटी डाऊन असला तर आपण थोडा 400ने देतो, 450ने पण देतो.
हा हा
असे 2-3 भाव आम्ही करतो त्याच्यात.
बघा मित्रांनो, तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की काकांना कॉन्टॅक्ट करा. समोर नंबर येत असेल. आणि व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.